अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्यावर दत्तगुरूंची कृपा होती, आहे आणि कायम राहील. तुम्ही जे शीर्षक वाचलं आहे ते अगदी खरं आहे. तुम्हाला गुरुवारपर्यंत अगदी 100% चांगली बातमी ऐकायला मिळेल. फक्त तुम्ही ही व्हिडिओ संपूर्ण ऐकली पाहिजे. श्रवण भक्तीत किती ताकद आहे ती तुम्हाला या 3 दिवसात कळून येईल. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी मी या दत्तपरिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी अशी प्रार्थना करतो की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुखशांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त होवो. आता आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्रातील दुसऱ्या अध्यायाचे कथास्वरूप. तुम्हाला जर वाटत असेल चांगली बातमी मिळावी तर व्हिडिओ अर्धवट टाकून जाऊ नका, कारण हा अध्याय इतका चमत्कारिक आहे की तो तुम्हाला फळ देणारच. आणि हा अध्याय मी मराठी कथेस्वरूपात सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तो ऐकायलाही खूप छान वाटेल. तुमचा दिवसही चांगला जाईल आणि तुम्हाला लवकर चांगली बातमी ऐकायलाही भेटेल. श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा, गुरुभक्त संदीपकाची गुरुभक्ती. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुचरणांचे ध्यान करीत हरिनाम घेणारा एक शिष्य मार्गाने कुठेतरी जात होता. दमल्यामुळे तो एका वृक्षाखाली विसावला. भस्म, व्याघ्रचर्म आणि पितांबर धारण केलेला एक योगी त्याच्या स्वप्नात आला. नामधारकाच्या भाळी त्याने स्वहस्ते भस्म लावले व त्याला अभयदान दिले. नामधारकाला जाग आली. त्याने भोवताली पाहिले, परंतु कोणीच दिसले नाही. तो आश्चर्य करीत पुनश्च मार्गस्थ झाला. काही अंतरावर त्याला स्वप्नातील योग्याचे समक्ष दर्शन झाले. तो आनंदाने पुढे धावला आणि त्याला वंदन करून म्हणाला, हे योगीश्वर, या भक्तावर कृपा करणाऱ्या स्वामीराया, आपण कोण, कोठून आलात, आपण कोठे राहता? योगी म्हणाला, माझे नाव सिद्ध, गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हे माझे गुरु. नामधारक म्हणाला, मीही नित्य श्रीगुरूंचे ध्यान करतो, मग माझ्या नशिबी अशी कष्टप्रद अवस्था का? योगी म्हणाला, नामधारका, त्यांची तू एकनिष्ठेने भक्ती कर, मग तुला त्यांच्या कृपेची अनुभूती येईल. पूर्वी कलियुगाला ब्रह्मदेवाने श्री गुरूंचा महिमा सविस्तर सांगितला, तोच मी तुला सांगतो, ऐक.
विष्णूने सृष्टीच्या आरंभी आपल्या नाभी कमलातून ब्रह्मदेवास उत्पन्न केले. त्याला चार वेद दिले व त्यांना अनुसरून विश्वाची निर्मिती करण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्याने विश्व निर्माण केले. चार प्रकारची जीवकोटी उत्पन्न केली. नंतर त्याने काळाचे चार विभाग करून चार युगे निर्माण केली. त्यांना क्रमाने पृथ्वीवर पाठवले. कृतयुगाच्या प्रभावाने लोक सन्मार्गी व सत्प्रवृत्त झाले. त्रेतायुगाच्या प्रभावाने लोक यज्ञाद्वारे स्वतःचे कल्याण करून घेऊ लागले. आपल्या स्वभाव धर्माप्रमाणे द्वापारयुगाने पाप व पुण्य समसमान केले. त्यानंतर ब्रह्मदेवाने कलियुगाला बोलावून घेतले. ते वृद्ध आणि वैराग्यशून्य होते. कलह आणि द्वेष हे बरोबर घेऊनच ते आले. त्याने उजव्या हाताने स्वतःची जीभ व डाव्या हाताने शिश्न धरले होते. ब्रह्मापुढे अधोमुख उभे राहून म्हणाले, हे विधी, मी दुर्जनांचा मित्र व सज्जनांचा वैरी आहे. जे वाणी, रसना व कामवासना ताब्यात ठेवतात अशांना मी काहीच करू शकत नाही. गुरुभक्त, हरिभक्त, शिवभक्त, सदाचारी, धर्माचरणी यांच्यापुढे माझा कसा निभाव लागणार? ब्रह्मदेव म्हणाले, काळजी करू नकोस. तू काळाला बरोबर घेऊन जा. तू भूलोकी जाताच लोकांची धर्मप्रवृत्ती निस्तेज होईल. सज्जनही पापप्रवृत्त होतील. त्यांना तू पीडा दे. तुला जे लोक वश होणार नाहीत असे पुण्यवान सज्जन खूप थोडे असतील. निर्मळ मनाचे, निर्लोभी, निष्कपटी, माता पिता, देव, ब्राह्मण, गुरु, गायी व तुलसी यांची सेवा करणाऱ्या साधूजनांना तू कधीही त्रास देऊ नकोस. ही माझी आज्ञा आहे. कलियुगाने ब्रह्मदेवाला गुरुचे स्वरूप व महात्म्य विचारले. ब्रह्मदेव म्हणाला, गुरु हा शब्दच चारी मुक्तींची प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे. गुरु हाच ब्रह्मा, विष्णू, महेश आहे. देव कोपले तर गुरु रक्षण करील, परंतु गुरु कोपला तर कोणीच रक्षण करू शकत नाही. जगाच्या रहस्यांचे गुरुभक्तीने आकलन होते. भक्ती, वैराग्य व सत्प्रवृत्ती वृद्धिंगत होते. गुरुमुखातून ऐकले म्हणजे शास्त्रार्थाचे व्यवस्थित आकलन होते. गुरुच्या सेवेने वाचिक, कायिक व मानसिक शुद्धी आणि सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. त्याच संबंधीची एक कथा सांगतो, ऐक. गोदावरीच्या तीरी पूर्वी अंगिरस ऋषींच्या आश्रमात पैल ऋषींचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे मुनी राहत होते.
ते आपल्या शिष्यांकडून वेदशास्त्रांचा अभ्यास करून घेत असत. एकदा ते सर्व शिष्यांना उद्देशून म्हणाले, माझे पूर्वजन्मीचे शेष पापभोग याच देही भोगायचे आहेत. त्यासाठी मी काशीस जाणार आहे. मला तेथे कुष्ठरोग होईल. मी आंधळा व पांगळा होईन. 21 वर्षे मला सांभाळावे लागेल. हे एक खडतर सेवाव्रतच असेल. तुमच्यापैकी त्यावेळी कोण माझी सेवा करील ते सांगा. ते ऐकून संदीपक नावाच्या शिष्याने, तुमची सेवा मी करीन. तुम्ही अनुमती दिलीत तर तुमचे सर्व पापभोग मी स्वतः भोगीन असे सांगितले. वेदधर्मांना अतिसंतोष वाटला. काही दिवसांनी संदीपकाला घेऊन वेदधर्म काशीस आले. तेथे त्यांना कुष्ठरोग झाला. त्या दुःखाने त्यांचा पूर्व स्वभाव बदलून ते चिडखोर, हट्टी, उर्मट, क्रूर व शिवराळ झाले. अनंत हाल अपेष्टा सोसून संदीपक गुरुसेवेत तत्पर राहिला. विश्वनाथाने संदीपकाची एकनिष्ठ सेवाभक्ती पाहून त्याला दर्शन दिले. त्याला वरदान मागण्यास सांगितले, परंतु त्याने काहीच मागितले नाही. मग विष्णूने दर्शन देऊन वर मागण्यास सांगितले. संदीपकाने माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ हो असा आशीर्वाद मागितला. प्रसन्न झालेल्या विष्णूने तेव्हा त्याच्या गुरुभक्तीची प्रशंसा केली. वेदधर्मांना ही गोष्ट कळताच त्यांनी संदीपकाला वरदान दिले. शिष्योत्तमा, तू काशी क्षेत्री चिरकाल वास करशील. तुझ्या स्मरणाने लोकांचे दुःख दैन्य जाऊन त्यांचे कल्याण होईल. शिष्याची परीक्षा घेण्यासाठीच वेदधर्मांनी कुरूप धारण केले होते. त्यानंतर ते दिव्यदेही झाले. लोकांच्या कल्याणासाठी आपल्या शिष्यासह काशीतच राहिले. सिद्ध म्हणाला, नामधारका, गुरुचे महात्म्य लक्षात घेऊन त्यांची दृढ भावाने सेवाभक्ती करावी. शंकर गुरुभक्तांवर नेहमीच प्रसन्न असतो. अशा रीतीने हा अध्याय समाप्त झाला. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करा व या दत्तपरिवाराचे सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.